व्यापारी दुकाने बंद ठेवून भारत बंदला प्रतिसाद. भारत बंदच्या हाकमुळे खांडबारा कडकडीत बंद. एस सी एस टी आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात बंद. सर्वोच्च न्यायालयाचा एस सी एस टी आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निकाल घटनाबाह्य असून जनतेला अमान्य असल्यामुळे याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या भारत बंदला आज दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी समस्त आदिवासी समाजाकडून सरकारला जागृत करण्यासाठी आज नंदुरबार जिल्हा बंदला समस्त खांडबारा परिसरातील आदिवासी समाज आजच्या बंद जाहीर केला व खांडबारा कडकडीत बंद झाला. यावेळी सरपंच अविनाश गावित, गणेश पाडवी, शैलेश गावित, अनिल शर्मा, संतोष गावित, संदीप नाईक, दादासाहेब राजपूत, आदिवासी समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण भारत बंद आहे. आता हे भारत का बंद आहे याचे कारण अनेक आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते समस्त आदिवासी समाजावर होणाऱ्या, आदिवासी समाजाच्या हक्कांवर होणाऱ्या गदावर सरकारने जे निर्णय घेतले किंवा सुप्रीम कोर्टाने जे निर्णय घेतले त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आज आम्ही समस्त आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि संपूर्ण भारत बंदचं आव्हान आज आदिवासी समाज एस सी एस टी समाजाने केलेलं आहे. आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आज आम्ही नंदुरबार जिल्हा सुद्धा बंद ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही नंदुरबार जिल्ह्यासोबतच आमचा खांडबारा परिसरातील खांडबारा गाव सुद्धा बंद ठेवलेला आहे. या बंदमध्ये अनुच्छेद जो कलम लावलेला आहे किंवा जे आधी पेसा अंतर्गत भरती होत नाहीये, कला क्रीडा आणि शिक्षकांच्या भरत्या होत नाही, त्या भरत्या त्वरित चालू कराव्या. त्याचप्रमाणे जे बोगस आदिवासी आहे, दोन हजार पाचशे बोगस आदिवासींचं प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे शासनाने, कोर्टाने त्याला मान्यता दिलेली आहे. कोर्टाने सांगून सुद्धा हे शासन, हे प्रशासन ते त्यांच्या नोकऱ्या घालवत नाही आणि त्यांना अभय देत आहे. त्या विरोधामध्ये आज आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. अशा या अनेक कारणांसाठी आम्ही संपूर्ण आदिवासी समाज आज इथे एकवटलो आहे आणि सरकारला कुठेतरी जाग येण्यासाठी, सरकारला जागे करण्यासाठी आम्ही आज बंदचं आवाहन केलं होतं. आणि या बंदला संपूर्ण व्यापारी वर्गाने, संपूर्ण समाजाच्या व्यापारी वर्गाने आम्हाला साथ दिली. मी खांडबारा ग्रामस्थांच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने त्या संपूर्ण व्यापाऱ्यांचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे साथ दिली आणि अशी साथ ते कायम देत राहू. आम्ही एवढं सांगू इच्छितो की आदिवासींच्या हक्कावर कोणीही गदा आणू नये, नाही तर त्यांना त्यांची जागा दाखवल्या दाखवल्याशिवाय आम्ही आदिवासी बंधू, आदिवासी समाज शांत राहणार नाही. मी प्रत्येक राजकारण्याला एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या राजकारण तुमच्या जागेवर करा, समाजामध्ये ते राजकारण आणू नका. समाजाच्या हक्कासाठी सगळ्यांनी एकत्र या, एक व्यासपीठावर या आणि समाजासाठी लढा. एवढं बोलून मी थांबतो. जय आदिवासी, जय आदिवासी.
प्रतीक पाटील, खांडबारा.